चिली मिली वेफर्स पापड्या घेतल्या तळून कुरकुरीत. खरं सांगा, नवरात्रीच्या आदल्या दिवशी कुणी कुणी हा कार्यक्रम केला? हा, एक याला म्हणतात प्रामाणिकपणा. सगळ्यांनी केले मला माहिती. चिली मिली वेफर्स पापड्या घेतल्या तळून कुरकुरीत. काकू, शेंगदाण्याच्या कुटात मिरची टाकून शाबू केलाय चरचरीत. आमटी केली बटाट्याची लईच भरभरीत. सुनीता मॅडम, नरड्याला येऊस्तवर खाल्लंय अन बाई झाली गरगरीत. अरे तुला लग्न झाल्यावर कळल, राजगिऱ्याचा ना लाडू जिरला ग माझ्या बायकोन उपास धरला, नवरत्नाचा बाजार भरला ग माझ्या बायकोन उपास धरला. अगं दोन सरवण झाला या घरी, घट घालायचा ठरला, ठरला. दोन सरवण झाला या घरी, घट घालायचा ठरला. नवरत्नाचा बाजार भरला ग माझ्या बायकोन उपास धरला. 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 नवरत्नाचा बाजार भरला ग माझ्या बायकोन उपास धरला.